उपवासाचे वाळवणाचे पदार्थ म्हटलं की सगळ्यात पहिला नंबर लागतो तो साबुदाण्याच्या पापडचा. खायलाही तेवढेच टेस्टी लागतात आणि बनवायलासुद्धा अतिशय हे सोपे असतात आणि त्यातही तुम्ही या पद्धतीने जर बनवले तर आणखीनच छान होतात. त्यासाठी इथे मी 1 कप एवढा भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. 1 कप वाटी काही घेऊ शकता. रेग्युलर जसं आपण खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो त्याच पद्धतीने हा भिजवलेला साबुदाणा आहे. 1 वाटी एवढा मी मोजून घेतलेला आहे. आता त्यासाठी आपल्याला एक मध्यम आकाराचं बटाटे घ्यायचं आहे आणि त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि डायरेक्ट पाण्यामध्ये आपल्याला हा जो बटाटा आहे किसून घ्यायचा आहे. किसणीची मोठी बाजू असते त्याने खिसायचं आणि असा पाण्यामध्ये जर बटाटा खिसला तर तो लाल पडत नाही, त्याचा रंग छान राहतो. तर अशा पद्धतीने इथे बटाटा किसून घेतलेला आहे. आता यातलं जे पाणी आहे ते आपण काढून टाकूयात. जे स्टार्च असेल ते सगळं निघून जातं. यामध्ये आणखी पाणी घालायचं. तर अशाच पद्धतीने एक दोनदा आपल्याला हा बटाट्याचा किस धुवून घ्यायचा आहे आणि पुन्हा यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे. तर यामध्ये आता हे पाणी घालून असंच ठेवते मी. आता गॅसवरती आपल्याला एक जाड भांडं गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला त्याच वाटीने मोजून आपल्याला 6 वाट्या एवढे यामध्ये पाणी घालायचं. तर हे जे प्रमाण आहे अचूक प्रमाण आहे, असंच प्रमाण घ्या. आता पाणी चांगलं गरम होऊ देऊयात. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर किंवा पाण्याला उकळी आल्यानंतर हा जो भिजवून घेतलेला साबुदाणा आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. त्याला सतत ढवळत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साबुदाणा जर तुम्ही सुरुवातीला पाण्यामध्ये घातल्या घातल्या असाच जर सोडला तर तो खाली पातेल्याला लागण्याची शक्यता असते, त्यामुळे याला सुरुवातीचे काही वेळ आपल्याला सतत हलवणं गरजेचं आहे. आता सुरुवातीला जरी तुम्हाला हे मिश्रण खूप पातळ वाटत असेल किंवा हे जे प्रमाण आहे जास्त वाटत असेल पाण्याचं, पण हे अचूक प्रमाण आहे. याचे पापड खूप छान होतात. आता अशा पद्धतीने हा जो साबुदाणा आहे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता साबुदाणा थोडासा शिजला गेला की त्याला अधूनमधून ढवळलं तरीही चालेल, कंटिन्यू हलवण्याची गरज नाही. आता साबुदाणा आपला अर्धवट शिजला गेलेला आहे. साबुदाणा असा अर्धवट शिजला गेला की यामध्ये आपल्याला आपण जे किसून घेतलेलं बटाटा आहे ते यामध्ये घालायचं आहे. बघू शकता बटाट्याचा किस अगदी पांढरा शुभ्र आहे, अजिबात लाल पडलेला नाही. त्यामुळे याला आपल्याला सुरुवातीला जसं आपण एक तर डायरेक्ट पाण्यामध्ये किसलं आणि एक दोनदा त्याला धुवून घेतलं आणि नंतर पाण्यात ठेवलं, त्यामुळे हा जो किस आहे अगदी छान पांढरा राहिलेला आहे. आता बटाट्याचा किस घालून पुन्हा याला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर ही अतिशय सोपी पद्धत आहे साबुदाणा पापड बनवण्याची. नाही तुम्हाला उन्हात जाण्याची गरज आहे किंवा हे चुकण्याची सुद्धा अजिबात शक्यता नाही, एवढी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते. यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि याला पुन्हा मी शिजवून घेते. तर कुठलेही पापड असो, मीठ थोडं बेतानेच घालायचं, कारण पापड सुकल्यानंतर ते खारट लागण्याची शक्यता असते. आता हे छान शिजलं गेलेलं आहे, बघू शकता हे पापडाचं मिश्रण अगदी व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आणि जरी तुम्हाला आता ते पातळ वाटत असलं तरीसुद्धा ते थोडंसं गार झालं की घट्ट होतं. आणि याचे पापड आपण मिश्रण गार करूनच बनवणार आहोत, कारण हे पापड शक्यतो आपण प्लास्टिकवरती बनवतो आणि प्लास्टिकवरती जर गरम मिश्रणाचे पापड बनवले तर ते हानिकारक ठरू शकतं. त्यामुळे हे मिश्रण पूर्णपणे गार करायचे आणि अशा पद्धतीने हे मिश्रण पूर्णपणे गार झाल्यानंतर बघू शकता घट्ट झालेलं आहे. आता हे बरोबर आपण जसे पापडासाठी मिश्रण लागतं तसं झालेलं आहे. आता या स्टेजला जर तुम्हाला यामध्ये हिरवी मिरची घालायची असेल किंवा लाल मिरची घालायची असेल तर घालू शकता. लाल मिरची घालायची असेल तर अशा पद्धतीने जाडसर कुटून घ्यायची आणि मग घालायची आणि मिश्रण गार झाल्यानंतरच घालायची. जर तुम्ही डायरेक्ट गरम मिश्रणामध्ये घातली तर हे जे मिश्रण आहे खूप लाल होऊ शकतं, रंग ह्याला व्यवस्थित राहणार नाही, त्यामुळे हे गार झाल्यानंतर घालायची. उपवासाला जिरे खात असाल तर जिरेही घालू शकता आणि हे मिक्स करून घ्यायचं. जिरेसुद्धा हे मिश्रण गार झाल्यावरच घालायचे. आणि अशा पद्धतीने आता याचे मी पापड बनवून घेणार आहे. आता हे पापड मी घरातच बनवते. जर तुम्हाला उन्हाची सोय असेल तर तुम्ही डायरेक्ट उन्हातही बनवू शकता. आता इथे टेबलवरती मी एक प्लास्टिक अंथरलेलं आहे, त्याला अजिबात तेल लावलेलं नाही, तेल लावण्याची गरजही पडत नाही. अशा पद्धतीने याचे आपल्याला आता पापड बनवून घ्यायचे. तर बघू शकता एकदम परफेक्ट आपले पापड होत आहेत आणि मिश्रण पूर्णपणे गार आहे, त्यामुळे प्लास्टिकवरती बनवलं तरी अजिबात टेन्शन नाही. आता याला मी सुकवून घेणार आहे. एवढे पापड आपले झालेले आहेत 1 कप साबुदाण्यामध्ये. आता याला चांगलं सुकवून घ्यायचं आहे. एक दिवस मी घरातच सुकवलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी बाल्कनीमध्ये याला ठेवलेलं होतं. तर पापड व्यवस्थित सुकलेले आहेत. आणि पापड वर्षभर जर टिकवायचे असतील, जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये बनवणार असाल आणि वर्षभरासाठी जर टिकवायचे असतील तर त्याला ऊन देणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता पापड आपले छान सुकले गेलेले आहेत, मस्त पातळ पातळ दिसत आहेत, पण तळल्यावरती हे खूप छान होतात. तर एक पापड तुम्हाला मी तळून दाखवते, बघू शकता एकदम मस्त फुलत आहेत आणि खायला सुद्धा हे खूप टेस्टी लागतात. तर करून पहा रेसिपी. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.